उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
विवेकानंद केंद्राच्या नागपुरातील स्थानिक पातळीवरील कामातून मला थेट अरुणाचल प्रदेश व आसाममधील केंद्राच्या कामात पाठवलं होतं. त्या भागातील प्रामुख्यानं शैक्षणिक क्षेत्रातलं दायित्व माझ्यावर सोपवलं होतं. जवळपास तीस वर्ष मी आसाम अरुणाचलमध्ये दिलेलं दायित्व यशस्वीरित्या पार पाडत असताना मला महाराष्ट्र व गोवा या दोन प्रांतांच्या ऑर्गनायझरचं म्हणजे संघटनात्मक कामाचं दायित्व देण्यात आलं होतं. नव्या जबाबदारीतील माझ्या या प्रवासातही कायम स्मरणात राहतील असे अनेक अनुभव मला आले. शहरी भागातील लोकांची सर्वसामान्यपणे संकुचित विचार करण्याची प्रवृत्ती कशी असते याचा अनुभव मला नाशिकमध्ये कामानिमित्त फिरताना आला. त्र्यंबकजवळ पिंपळद येथे केंद्राचा एक मोठा प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाला डोनेशन मिळवण्यासाठी आम्ही मी व नाशिकचे स्थानिक कार्यकर्ते असे एका गृहस्थांना भेटण्यासाठी गेलो होतो. मी माझा परिचय करून दिला व आसाम अरुणाचल प्रदेशातील आपलं शैक्षणिक कार्य आणि इतरही ठिकाणी सुरू असलेल्या प्रकल्पाची माहिती त्यांना दिली. माहिती दिल्यावर आपणाकडून काही भरीव योगदान मिळावं यासाठी आपणाकडे आलो आहोत असं सांगितलं.
त्यावर ते गृहस्थ एकदम म्हणाले, अरुणाचल आसाममधील कामाबद्दल मला काही सांगू नका, मला त्यात काही इंटरेस्ट नाही. नाशिकमध्ये तुमचं काय काम आहे त्याबाबत मला सांगा. नाशिकमध्ये दाखवण्यासारखं असं तेव्हा आपलं काहीच काम नव्हतं. पण त्या गृहस्थांची विचार करण्याची पद्धत माझ्या मनाला लागली. आपण एकात्मतेचा म्हणजे पूर्ण भारत आपला आहे असा विचार करतो. भारतात राहणारे सर्व, मग ते केरळमधील, महाराष्ट्रातील असो की बंगाल, आसाम, अरुणाचलमधील राहणारे असोत, आपण सारे भारतीय बांधव आहोत अशा विचाराने प्रेरित होऊन आपण काम करतो. आणि हा माणूस आसाम अरुणाचलचं सोडा, आमचंच बघा असं म्हणतो, हे मला तसं खटकलंच होतं. मग मी त्यांना विचारलं, तुम्ही चहा घेता का? तुम्हाला चहा आवडतो का? त्यावर ते म्हणाले, चहा तर खूप आवडतो, रोज सकाळी चहा घेतल्याशिवाय माझा दिवसच सुरू होत नाही. मग मी त्यांना म्हटलं, हा जो रोज तुम्ही चहा आवडीनं घेता तो काय नाशिकमध्ये तयार होतो का? हा सगळा चहा आसाममधून येतो. रोज सकाळी उठून आसाममधल्या असंख्य महिला चहाच्या मळ्यात राबतात तेव्हा तो चहा आपल्यापर्यंत येतो. सकाळी चहा घेतल्यावर जी तरतरी तुम्हाला येते ते त्यात आसामचंच कॉन्ट्रीब्युशन जास्त असतं, होय की नाही? मग तो माणूस गप्प झाला. आमच्या इथलं काय ते सांगा असा भाव असणारी काही मंडळी आहेत, पण असा संकुचित विचार करणं हे खरं तर बरोबर नाही. याची जाणीव अशा लोकांना करून देणं हेही आपलंच काम आहे. काही मंडळी अशी आहेत, विवेकानंद केंद्राच्या कामाला आम्ही आमचं योगदान देतो, मग केंद्र त्याचा विनियोग कुठं आणि कसा करतो याची काळजी आम्ही करत नाही, कारण केंद्र त्याचा योग्यच वापर करेल याची खात्री आम्हाला असते. अजूनही पुण्यात माझे असे काही संपर्क आहेत की जे विश्वासानं मला विचारतात, विश्वासजी मला एक लाख रुपये द्यायचे आहेत, तुमचे कुठे काही प्रोजेक्ट असल्यास सांगा. मी सांगतो, मला कोलकात्यात स्कूटरची आवश्यकता आहे, त्यासाठी एक लाख रुपये हवेत. त्यांनी एक लाख डोनेशन स्कूटरसाठी दिलं. यावर्षी त्यांचे एक लाख मी आसाममधील आपल्या प्रोजेक्टला द्या असं त्यांना सांगितलं. आपण कुठेही द्या, सगळं आपलंच आहे. मध्यंतरी सोलापूरसाठी त्यांनी सांगितलं होतं, आपले एक ज्येष्ठ कार्यकर्ते हितचिंतक आदरणीय श्री वसंतराव पेंढारकर यांचा निरोप आला, एकदा घरी येऊन जा. मी त्यांच्याकडे गेल्यावर ते म्हणाले, विश्वासजी, मी, माझा मुलगा, मुलगी असं सर्वांचं मिळून पंचवीस लाख रुपये केंद्राच्या कामासाठी द्यायचा विचार आहे. ते कुठे द्यावे, कसे द्यावे, कधी द्यावे असं काही तुम्ही सुचवलं तर बरं होईल.
मी त्यांना वयमला देण्याचं सुचवलं. नंतर आपल्या काका कुलकर्णी यांच्या कानावरही सर्व घातलं आणि मग वसंतरावांनी त्यांच्या कुटुंबाचे म्हणून पंचवीस लाख रुपये वयमसाठी दिले. हे सगळं संपर्कातून घडत असतं, म्हणून संपर्क हा संघटनात्मक कामाचा प्राण आहे असं म्हटलं तरी चालेल. दरवर्षी कन्याकुमारीला डिसेंबरमध्ये कॅम्प असतो. त्या कॅम्पला महाराष्ट्रातून जास्तीत जास्त संख्येनं तरुण जावेत असा मी सातत्याने प्रयत्न केला. दोनशेचे चारशे अशी संख्या वाढत गेली आणि एक वर्ष तर हजार तरुण जावेत असा नियोजनपूर्वक प्रयत्न झाला. त्यासाठी कन्याकुमारी येथील दिवस वेळापत्रक बदलवून घेतलं. हे जसं महाराष्ट्रात झालं तसं ते गोव्यातही होत आहे. पण संघटनात्मक कामाची गती तशी धीमीच असते. माणसं, कार्यकर्ते बदलत असतात. जुने काही थांबतात, नवे येत असतात. विद्यार्थी असताना कामात असणारे नोकरी व्यवसायात गुंतल्यावर तेवढा वेळ देऊ शकतातच असं घडत नाही. अशा अनेक बाबींमधून कमी जास्त चढ उतार होत संघटनात्मक काम चालू असतं. अंदमानची माझ्याकडे आता नवीन जबाबदारी देण्यात आली आहे. तिथं माझं म्हणावं असं अजून काही फार काम झालेलं नाही, पण माणसं सगळीकडे सारखीच असतात. मी त्यांच्याशी कसं इंटरॅक्ट करतो यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. अंदमानमध्ये तसा मी प्रथम एकोणीसशे शहाऐंशी मध्ये गेलो होतो, जेव्हा तिथली पहिली दहावीची बॅच येणार होती. मास्टर माननीय बाळकृष्णनजींनी मला खास तिथे मदतीसाठी पाठवलं होतं. पुढे पण दोन तीनदा जाऊन आलो, पण तिथं राहून असं काम पाहिलं नव्हतं. अंदमानमध्ये सुरुवातीला केंद्राची एकच शाळा होती, पुढे दुसरी झाली, तिसरी झाली. या शाळांची क्रेडिटेबिलिटी जशी वाढत गेली तशी अंदमान सरकार, तिथल्या नगरपालिका वगैरे आपल्याला अप्रोच झाल्या. आम्ही तुम्हाला शाळेसाठी जागा देतो, बांधून देतो, फंड देतो, तुम्ही त्या चालवायला घ्या असं त्यांनी सांगितलं. आणि मग अशा शाळांची मिळून आता तेथील संख्या अकरा झाली आहे. अरुणाचल, आसाम, अंदमानमधील आपल्या कामामुळे जे परिवर्तन तिथं दिसतं आहे ते पाहून इतरही केंद्रानं शैक्षणिक क्षेत्रात काम करावा असा प्रस्ताव केंद्राकडे येणं स्वाभाविकपणे सुरू झालंय. केंद्र अशा प्रस्तावाचा नक्कीच सकारात्मक विचार करेल असा विश्वास मला वाटतो. प्रथम अरुणाचल प्रदेश, आसाम, नंतर महाराष्ट्र, गोवा, अंदमान आणि आता कोलकाता. केंद्राला जिथे जिथे जेव्हा केव्हा आवश्यकता वाटली तेव्हा तिथे केंद्रानं मला पाठवलं आणि मी आनंदाने गेलो. यापुढेही केंद्र पाठवेल तिथे मी आनंदाने जाईन. देतील ते दायित्व माझ्या परीनं उत्तमरित्या पार पाडण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.